Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण अलिबाग स्पेशल हापनूस मच्छी कशी फ्राय करायचं ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण गावी आलोय आणि गावी हे बघा हापनुसाची मच्छी मिळाली आहे, म्हणून आज मी हापनुसाच्या मच्छी फ्राय कसं करायचं ती रेसिपी दाखवणार आहे. हे हापनुसाचं मी 3 तुकड्या घेतलेल्या, मोठ्या मोठ्या तुकड्या असतात, त्याला हाफ हाफ पार्ट करून घेतलाय. त्यामुळे हे बघा 10 ते 12 या हापनुसाच्या तुकड्या आहेत. तळायसाठी 4 ते 5 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. 2 चमचे हळद, 3 चमचे घरचा हा आगरी कोळी मसाला, 4 ते 5 चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट, चवीप्रमाणे मीठ आणि एक लेमन यूज करणार आहोत. सर्वात आधी ही मच्छी मी स्वच्छ धुवून घेतली. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर एक पूर्ण लेमन घेतलाय मी, तो स्क्वीज करून घेते. लेमन स्क्वीज करून झाला की यात आपण हळद ॲड करणार आहोत. नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तो ॲड करूया. हे आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट आहे ती घेणार आहोत. आता पूर्ण मच्छीला ह्या मसाल्यांनी व्यवस्थित आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचंय. हे बघा मच्छीला व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेतलंय. आता लगेचच ही मच्छी फ्राय करायला सुरुवात करणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलेला. सुरुवातीला 2 टेबलस्पून एवढंच तेल ॲड करते. मच्छी पॅनमध्ये सोडताना लक्षात ठेवा, कधी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. आता एक एक करून ही हापूस मच्छीची तुकडी आपण तेलावर सोडणार आहोत. ही मच्छी टेस्टला खूपच छान लागते, त्यामुळे गावी आलो आणि अचानक ही मच्छी भेटली म्हणून मी आवर्जून ती मच्छी घेतली तुमच्यासाठी खास. हे बघा पॅनमध्ये ही मच्छी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियमवर करणार आहोत आणि 1-2 मिनिटासाठी एक बाजू शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, आपण चेक करूया. हे बघा अगदी इझिली आपली तुकडी हलते, म्हणजे एक बाजू झाली. हे बघा किती सुंदर अशी ही हापनुसाची तुकडी दिसते. आता एक एक करून सर्व तुकड्या आपण पलटून घेणार आहोत.
हे बघा, आणखीन 3 ते 4 मिनिटं झाले. हे बघा, पलटून दाखवते. दुसरी बाजू पण फिशची आपली व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. आता ही सर्व तळलेली फिश मी काढून घेते आणि उरलेली मच्छी पण अशीच फ्राय करून घेणार आहे. सुंदर असं फ्राय केलेली हापनुसाची मच्छी आपण या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता, दिसायला अगदी हलव्यासारखी दिसणारी मच्छी टेस्टला खूपच छान लागते. जर कधी मार्केटमध्ये गेलात आणि ही जर मच्छी मिळाली तर आवर्जून ही मच्छी घ्या आणि एकदा तरी खाऊन बघा. जर तुम्हाला मी बनवलेलं हे हापनुसाचं फिश फ्राय आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या आगरी कोळी पद्धतीने एकदा तरी ही मच्छी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मच्छी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेलं हे हापनूस फिश फ्रायची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.